नमस्कार मित्रांनो, समोरील जे बैल जोड पाहताय दातावरती सहा सहा दात आहेत, कोण्या कायम आहेत बैलाच्या. आणि बाया लेकरांनी पोरांनी कुणी सोडू द्या, शंभर टक्के तुम्हाला यांची मारायची व कामाची खात्री दिली जाईल. आणि वरती माझा नंबर चालू आहे मित्रांनो, फोन कुणीच करायचा नाही, स्क्रीनशॉट टाकायचा, त्याच्यावर किंमत तुम्हाला रिटर्न सांगेन मी, कारण मी बी सध्या थोडं दवाखान्यात बेजार आहे वडिलाच्या, त्याच्यामुळे फोन करू नका मित्रांनो जास्त. तुम्ही व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका, तुम्हाला किंमत वगैरे तर रिप्लाय <clears throat> लगेच देईन मी. आणि बैलजोड आहे मित्रांनो कुंतलगिरी, सरमकुंडी, तालुका येरमाळा आणि जिल्हा धाराशिव येतो त्यांना. सरमकुंडीचा पेढा जर ऐकण्यात असेल तुमच्या तर तिथं बैलजोड आहे. खरेदी करायची असेल तरच स्क्रीनशॉट टाका, टाइमपास करण्यासाठी टाकूही नका कोणी. ज्याला खरंच घ्यायची गॅरंटीची बैलजोड तशाच व्यक्तीने करा. असे काय बैल जवळपासचं असलं, माझ्या ओळखीचं असलं तर काही अडचण नाही, आज जेवढे देईन तेवढ्यावरच बैल, फक्त फोन करू नका.